राजनिती न्यूज चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सोलापूर शहरातील बहुचर्चित बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरणात महत्त्वाची अपडेट येत आहे. संबंधित जे 4 अधिकारी होते त्यांचा जामीन अर्ज जिल्हा व सत्र न्यायालयाने जे आहे फेटाळलेला आहे. या प्रकरणात सोलापूर महानगरपालिकेचे बेकायदेशीर बांधकाम परवाना अर्ज अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश मोहिते यांनी मंगळवारी फेटाळलेला आहे. गेल्या 5 महिन्यापासून यावर सुनावणी सुरू होती. दरम्यान महापालिकेच्या बेकायदेशीर बांधकाम परवाना विभागात जून 2023 मध्ये बेकायदेशीर परवान्याचे रॅकेट जे आहे उघड झाले होते. या प्रकरणात महापालिकेचे आयुक्त शीतल तेलीगुले यांनी सहाय्यक अभियंता जाकीर हुसेन नायकवाडी तसेच श्रीकांत खानापुरे, आनंद क्षीरसागर, लिपिक शिवशंकर घाटे या 4 जणांना निलंबित केले होते. या 4 जणांवर गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणी जे आहे सोलापूर महानगरपालिकेचे जे बेकायदेशीर बांधकाम परवाना प्रकरणातील जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावरती जे कारवाईची मोहीम जे आहे अत्यंत जे आहे तेजीने सुरू आहे. आता पाहूया पुढे काय घडते. राजनिती न्यूज चॅनलसाठी मी फयाज शेख, सोलापूर.